लय गर्दी झाली या ठिकाणी. हे बघा इकडं पण गर्दी आहे. सभा आहे वाटतं, लय गर्दी आहे मित्रांनो, लयच गर्दी झाली. कसं काढायची गाडी? खा- खाली बांध ना, इथं इथं बांध इथं. मित्र आपला बांधतोय वेळ.
तर हाय मित्रांनो, welcome to my new blog. तर आता कॉलेजला चाललो आहे मी. तर मित्र येतोय म्हणून खाली वेट करतोय पार्किंगला. तर मग बघू आता ते आल्यावरती मग निघू. मित्रांनो, माझा मित्र आलेला आहे, आता निघतोय आम्ही. दाखवतो तुम्हाला मित्र इकडे. हा माझा कॉलेजचा मित्र आहे. आता निघतोय आम्ही. मित्र गाडी चालवते रेल्वे गेटवरती. लयच वारं लागते रे. केस केस तर झाले. हा. नीट चालव, नीट चालव गाडी, गाडी नीट चालव. मोबाईल हलतोय लय.
टेबल नंतर केबल काय
स्टेबल केलेले. चालवते आमचा मित्र गाडी. बघा मित्रांनो, अमनोरातला व्ह्यू कसा आहे कमेंट मध्ये सांगा मला. ए हळू घे, आमची शूटर लय जोरात गाडी चालवतो. माहिती तर आम्हाला किती जोरात चालवते गाडी. व्ह्यू आली पाहिजे चांगली, सोडलं पाहिजे आतमध्ये आपल्याला. अमनोरात चाललोय आम्ही आता.
गाडी बघूनच वाटलं
हा मग आपली गाडीच नाही का, व्हीआयपी गाडी आपली.
एका गाडी पण त्याची किती दहा पुरी पाठवले दहा.
या पोरी पॅशनी पाठवले तू काय बोलतो
मग सोपं आहे का आपलं काम?
तेव्हा
मित्रांनो, मी तुम्हाला संध्याकाळी स्पोर्ट्स स्पोर्ट्स गाडी दाखवतो. ती हालत खराब फिरत असते.
ए बाईला म्हणू आडवी नको येऊ, आम्हाला जाऊ दे आधी.
बाबा आम्हाला जायचं कॉलेजला.
स्पोर्ट्स आहे ना अमनोरातलं, तिथं आम्ही कधी कधी येतो खेळायला. तिथं आम्ही कॉलेज तो पण व्लॉगिंग करते बघा मित्रांनो.
जायचंय. पण ब्लॉगिंग करतोय.
सगळे व्लॉगरच आले तिथे अमनोरात. काय सोपा कार्यक्रम आहे का? अजून एक मित्र यायचा होतो,
तो सध्या आता कॉलेजला गेलोय.
अजून एक मित्र यायचा होता, पण तो गेला आधीच क्लासला. काय बोलू त्याला, बोललेलो ये म्हणून, पण तो गेला आधीच. तो माझ्यासाठी थांबला. आम्ही पण जाणार होतो क्लासला, पण या मित्रामुळे उशीर झाला आम्हाला. इस्त्री करायची होती त्याला.
तर मित्रांनो, आता कॉलेज जवळ आले आमच्या. इथला व्ह्यू दाखवतो तुम्हाला. इथं बांधकाम चालू आहे बिल्डिंगचं. इथं आम्ही कधी कधी येतो फोटोशूट करायला. बघा, आता नाही एवढं चांगलं दिसत, पण संध्याकाळचं संध्याकाळी चांगलं वाटतं ते नाही का, लाईटिंग बिटिंग कारंजी वगैरे चालू करते संध्याकाळी. आले आमचं कॉलेज जवळ, आता चाललोय. माझा मित्र बघा कसा गाडी चालवतोय. मित्रांनो, कॉलेज जवळ आले आमचं. कॉलेजमध्ये मोबाईल तर अलाउड नाहीये. ब्रेक भेटला व्हिडिओ काढू, नाही तर कॉलेज व्हिडिओ काढू. दाखवा. घुस डायरेक्ट, काय नाही बोलत कोण, घुस. आलाय ब्रेक कॉलेजचा, आलोय ब्रेक मध्ये खाली पार्किंगला गाडी नीट लावायला. जरा व्हिडिओ व्हिडिओ पण काढून घेऊ. लय कॅमेरामॅननी मोबाईल आपला कस तरी सर इथंच थांबले. गपचूप काढतोय आम्ही व्हिडिओ. भेटू, कॉलेज सुटले मित्रांनो, सुटले कॉलेज, आता चाललोय घरी.
चाललंय कॉलेजच्या बाहेर.
व्हिडिओ चालू कर, व्हिडिओ चालू कर, इथूनच कर. गेटच्या बाहेर गेलो, गेटच्या बाहेर गेलो चालू कर.
आणि हा बाय
आई सगळी लागले ब्लॉग काढतो.
ब्लॉग.
अरे परत परत काय गेला?
ए गाडी पुढे जायची
मित्रांनो, चाललोय आता मस्त घरी. इथं रस्त्यामध्ये कॅमेरामॅन मोबाईल चाललोय गाडी. आता मी त्याला म्हणलं गाडी चालवायला, म्हणलं मी घेतो गाडी.
चलो.
तुम्हाला कसा वाटला ब्लॉग तर मग मला कमेंट मध्ये सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट बिमेंट करा जरा. बंद कर, बंद कर, बंद. मित्रांनी पार्टी दिली मला या मित्रांनी. मित्र मला चायनीज भेळ खाऊन घेऊ. मग आलो चायनीज भेळ खायला.
या तुम्ही पण.
या तुम्ही पण खायला. खाऊन झाले परत ब्लॉग स्टार्ट करतो मी. चाललोय आता घरी मी. झाले मला ट्रॅफिक लय, काय बोलूया बघा, काय सांगू तुम्हाला. हे रॅली दिसती बहुतेक इथं. सो रॅली बहुतेक इथं
शिवसेना आहे काय काय.
हे काहीतरी बरं का आहे बिग शॉट आहे. थांब, साबाई साबा साबाई साबाई साबाई, अरे साबाई तिथं बघ.
लय गर्दी झाली या ठिकाणी. हे बघा इकडं पण गर्दी आहे, सभा आहे वाटतं, लय गर्दी आहे. बघा इथं किती गर्दी झाली आहे. चेतन तुपीची सभा भरली वाटतं, खूपच गर्दी आहे. आमचं आम्हाला सूचना कुठून गाडी काढू, तर आमचा ड्रायव्हर तरी आहे चांगला बरा तरी बरोबर काढतोय गाडी. बघा ए, अरे हळू घे रे बाबा, पाडशील मला बी. समोर तर बघा मित्रांनो किती गर्दी झाली इथं.
आज तो आला वाचा बाबा, आपण नाही काय.
हळू घे हळू घे हळू घे.
जय श्रीराम.
मित्रांनो खूपच गर्दी झाली इथं.
हो
अरे काय हे हे काय झालंय असलं? हो मित्रांनो लय गर्दी, लय भयंकर गर्दी झाली आमच्या हडपसरला.
तिकडून तिकडून आणायला पाहिजे की राव.
हा म्हणला असतो आपण, तो तुला म्हणणार होतो मी. मित्रांनो लय गर्दी झाली आहे. मित्रांनो लयच गर्दी झाली, कसं काढायची गाडी? आमचा ड्रायव्हर मध्ये मध्ये गाडी पण पाडायला लागलाय आता. रॅलीमध्ये जरा सहभाग घेतलेला आम्ही रॅलीमध्ये, झेंडे बिंडे जरा घेऊन आले.
दिसाना फेम होईल.
प्रचार चालू आहे, प्रचार चालू आहे आमचा प्रचार.
चलो
ओनली अन ओनली भाजप.
आधी
सोपं काम आहे का?
हे बघा, ओनली वन पाहिजे. हा चलो.
ए गर्दी झाली मित्रांनो, लय गर्दी झाली त्या आमच्या इथं हडपसरला, त्यामुळे उशीर झाला, लय लय उशीर झाला, लय इतका उशीर झाला ना काय सांगू. आमचा कॅमेरा म्हणजे लय शान आहे, मोठं ब्लॉग काढतोय ह्यो. अरे आपल्याला नुसता ब्लॉग काढायचा रे, मोठं ब्लॉग आहे. मध्ये आम्ही बघू शकतो तुम्ही झेंड्याला असं बांधतोय, कारण अलाउड नाही आमदार मध्ये झेंडा प्रचार करायला अलाउड नाहीये. मित्र आहे आपला बांधायला. हे बांध लवकर, खा खाली बांध ना, इथं इथं बांध इथं. मित्र आपला बांधतोय, व्हिडिओ काढतोय आपला.
बंद करणार आहे, दोन मिनिटं बंद कर नाही
राव दे, मी धरतो चल.
एका हातात पकड.
ए गाडीला बांधतोय का? मला वाटलं ते झेंडाच क्लोज करतोय अक्का. चांगलं पॅक बांध, पॅक बांध, पडला नाही पाहिजे झेंडा.
यांना पकडून ठेवायला लागेल. ए अरे थांब जरा, उलट बांधला राव, पलीकडे बांधायला लागेल तिकडे.
कस काय का?
अरे नीट नाही दिसत ना.
हा का मित्रांनो दोन मिनिटं पॉज करतो मी, त्याला मदत करतो.
कुठं बांधू? राहून दे. पोलीसवाला
मित्र म्हणला राहू दे आता, चल तिकडच बांधतो. मग बांधतोय आता.
तिथे पोरसाना म्हणते, तिथून आलेत माणसं कॉलेजच्या नावाखाली.
हा ते वॉचमॅन लोक म्हणते कुठं आले ते प्रचार करणारे, आतमध्ये सोडत नाही, डायरेक्ट झेंडा बिंडा लावून आले. काही विषय आपला विशेष नाही हाडला मित्रांनो. हे बघा आपला ड्रायव्हर कसला आहे. ड्रायव्हरचा विषय अवघड आहे.
थांबा, आडवं होतंय ते.
पॅक बंद, पॅक बंद.
हे असं
हा बस. अरे येडे धंदे ही वागते हो खाली.
सोड, थांब की जरा.
कुठं जागा नाही रे कुठं बांधायला. हो खूप पडला असता आता. अरे याच्यात घातला असतं ना रे, इथं इथं घातलं असतं या गॅप मध्ये.
पडला असता हवेने.
झेंडा काही बसला नाही म्हणून काढून टाकला मित्रांनो झेंडा. बसलाच नाही झेंडा. चाललोय आम्ही. वॉचमॅनने फक्त अडवलं नाही पाहिजे आपल्याला. वॉचमॅनला बी घ्यावा लागेल आपला झेंडा.
आहे झेंडा तरी ठेवून जा.
हे पॉश रे, त्यामुळे तिथे काढून देत नाही. गाडी घेतली त्यांनी चालवायला. मी व्हिडिओ काढतो आता म्हणलं. गाडी चालवतोय, व्हिडिओ काढतोय मस्त. झेंडा पुढे गेला, आता उघडू आपण झेंडा. वॉचमॅन धरून आणलं नाही तर आपल्याला.
तो पुढे थांबलोय, उठलाय, उठलाय.
पुढं थांबलाय, तेव्हा पुढं थांबलाय. उठलंय उठलंय वॉचमॅन उठलंय.
इकडून आलो, इकडून, तिकडून नको.
ए राहू दे, चल समोर काय होते त्याला, चल.
अरे चल ना जरा इकडे.
अरे चल. वॉचमॅनने नशीब काय केलं नाही आपल्याला. नशीब आपल्याला वॉचमॅनने काय हात बीत नाही लावला नाही तर त्याला बी का गाडी.
अरे गाडी
आमचा ड्रायव्हर शहाणा नाहीये. हे बघा आपला झेंडा खोलला आता बीजेपीचा. आता कोण आपल्याला काही बोलणार नाही, नाही का?
ते रेल्वे स्टेशन आले पण सोडणार आपल्याला.
रेल्वे स्टेशन वाले बी काही बोलणार नाही आपल्याला. झेंडा बघा मित्रांनो,
गेट रे गेट.
गेट वरती आपण बंद नाही करायचं, उघडं ठेवायचा झेंडा.
लोकांची रिॲक्शन दाखवतो तुम्हाला. हो इकडे शिवसेना वाला, शिवसेना वाला.
लोकांची रिएक्शन बघू. तिकडे बी आ, तिकडे बी झेंडा आहे एखादा. मित्रांनो बघा तिकडे बी एक झेंडा कोणाच तरी दिसलाय मला. हाय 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 हाय. आणि आपलेच कार्यकर्ते आहेत सगळे, काही विषय नाही. एकच पक्ष आहे, महायुती आपली महायुती.
हे आपले समाज लागले गेट
हा
गेट. अरे
मोबाईल उलटा धरलाय मी तरी म्हणते असं काय झालंय. मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आपल्याला सपोर्ट पाहिजे.
चालू आहे मला ट्रॅफिक झाले तर रेल्वे गेटवरती. रेल्वे गेटवरती आमची दरवेळेसचीच कथा आहे, ट्रॅफिक होतच राहते आमची इथं. काय सांगा, गेट लागलं ना संपलं विषय मग आपला.
गेट लागला ना भाऊ आता दोन
तर आधीच आपण घरी न सांगता आलोय.
तो पळून गेला.
आपला विषय तिकडून गेला रे म्हणून तो वाचला. आपला विषय संपला. त्याने आम्हाला विचारलं तुमचा उमेदवार कुठे? आता आम्ही त्याला काय बोलू, तर ते एकाने आम्हाला दिलाय झेंडा म्हणून आम्ही घेतला. काय सांगू तुम्हाला, एक माणूस म्हणला झेंडा पाहिजे का, मग आम्ही काय बोलू नाही, घेतला आम्ही झेंडा डायरेक्ट. मग आता काय सांगू आता, इथं सगळे आता ते राज ठाकरेचे काय समजू शकतो तुम्ही. हा ना मित्रांनो, आलोय घरी आम्ही आता.
घरी शेवटी आता केसाची फार वाट लागली आहे. माझा मित्र ड्रायव्हर पण आलाय माझा. सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो पण करा इंस्टावरती. मी आता व्लॉग बंद करतो.